हाय, हॅलो आणि नमस्कार तुम्हा सर्वांचं. आजच्या नवीन ब्लॉग आणि माझ्या चॅनेल स्नेहल अँड सुमितमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि नेहमी मजेतच राहा. आज chicken बनवणार आहोत. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा पूर्ण दिवस, आज मी काय काय करते, आपण काय काय करायचं आहे, कारण की माझा दिवस कसा असेल हाही मी तुमच्यासोबत शूट करेल. मला मिनी वॉक पण चालू करायचं आहे, बट काय होतं ना की सोहऱ्यामुळे इतकं फारसं काही करणं पॉसिबल होत नाही, बट मी नक्की ट्राय करेन. बट आज आपण दिवसाची सुरुवात इथून करूया की सकाळी सुमित नाईट शिफ्ट वरून आला, त्याने देवपूजा पण केली. आज सगळं मंदिर वगैरे साफ करून आमची पूजा पण झाली छान. सो म्हटलं सोयरासाठी आज चिकन सूप बनवायचं होतं किंवा चिकन राईस बनवू आम्ही, चिकन स्टॉक राईस म्हणजे जे आणि पाणीमधला भात बनतो तो. सो त्यासाठी चिकन आणलं. सो म्हटलं वेगळं वेगळं करण्यापेक्षा आपण एकच करूया. सो म्हणून आमच्यासाठी पण चिकन आणलं आहे. तर आजची चिकनची रेसिपी पण तुम्ही पूर्ण बघा आणि सोयरासाठीच आपण ड्रायफ्रूटची पावडर मी जी बनवेन आज जर पॉसिबल झालं तर. I hope. आता सोयरा झोपली आहे. सो सोयरा मॅक्सिमम वन म्हणजे एक ते दीड तासच झोपते, त्यामध्ये मला फटाफट सगळं काही मॅनेज करावं लागतं, म्हणून फार असं ब्लॉगिंग जमत नाही. बट मी आज प्रयत्न करेन, सो बघूया कसं कसं मला जमतं. So stay tune. Sumit किंवा आई मला वॉश करून देतात चिकन, मटन, फिश, कारण की ना हाताला स्मेल लागतो आणि मग बाळाला हात लावायचा असतो ना, सो मग ते बरोबर नाही वाटत. आणि खूप तुम्ही किती जरी साबणने वॉश केलं हात तरी थोडं तरी स्टिंक म्हणजे थोडं तरी ते स्मेल राहतं. पण आता सुमित खूप जास्त दमून आलाय नाईट शिफ्टवरून आणि प्लस त्याने <clears throat> मंदिर पण साफ केलंय, त्याने परत खाली जाऊन चिकन आणलंय, सगळं जे जे काही हवं नको होतं ते सगळं आणलंय. आणि सोयराला झोका देत देत त्याला पण झोप लागली आहे. सो मग परत त्याला चिकन धुवून देण्यासाठी उठवणं मला बरोबर नाही वाटत आहे. सो म्हणून आज माझ्याकडे ऑप्शन नाही आहे, सो मग मलाच वॉश करावं लागतंय.
अदरवाईज म्हणजे जशी सोयरा झाली आहे तसं मी नाहीच वॉश करत. हे मी फर्स्ट टाइम असं वॉश करते, पण ठीक आहे, ऑप्शन नाही आपल्याकडे. आता आपण इकडे चिकन मॅरिनेट करून घेऊया. हे थोडं झटपट चिकन आहे, म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप जास्त वाटण वगैरे करायला वेळ नाहीये तेव्हा तुम्ही हे चिकन रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. इथे सोयरा उठली आहे, तुम्ही ऐकू आलंच असेल तुम्हाला. सो म्हणून मला फटाफट करायचंय आता हे सगळं, नाहीतर ती मला काहीच करून देणार नाही. ह्याच्यामध्ये बिलकुल पण आपल्याला पाणी नाही घ्यायचंय. ह्याच्यातलं थोडं चिकन मी सोयरासाठी काढते, बोन्स आणि थोडंसं मांस. तिला त्याचं आळणी पाणीमध्ये भात बनवायचा आहे आपल्याला. सो येस, हे एवढं चिकन आपण सोयरासाठी काढूया. मी तेही तुम्हाला दाखवते की मी त्याचा आळणी भात कसा बनवते. आता हे आपलं एवढं चिकन आहे, ह्याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. सो ह्याच्यामध्ये आपण ऍड करूया थोडीशी हळद, त्याच्यानंतर जिरे. थोडं मॅरिनेशन मध्ये पण जिरं असेल तर टेस्ट चांगलं लागतं. आपण थोडं जिरा पावडर पण टाकणार आहोत, पण थोडंसं चवीनुसार मीठ. जनरली मी थोडं कमी मीठ प्रिफर करते, कारण की मीठ तब्येतीसाठी चांगलं नाही आहे. सो एक वेळेस मीठ कमी असेल तरी चालून जातं, पण जास्त मीठ नको. सो हा आहे आमचा थोडा म्हणून मॉइस्ट आहे, म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला असं थोडं गाठी दिसतील. मी हा दोन चमचे घेतला आहे भरून. आता आपण टाकणार आहोत जिरा पावडर. आपण जिरं टाकलंय पण तरी पण जस्ट फॉर मॅरिनेशन आपण थोडं पावडर ऍड करतोय. आणि हे आहे धना पावडर आहोत.
कसुरी मेथीने पण छान टेस्ट येतं. सो त्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. त्याच्यामध्ये कोथिंबीर तुम्ही जेवढी टाकाल तेवढं टेस्ट जास्त आहे. हा आहे पुदिना. पुदिना तुम्ही सर्वच टाकू शकता मॅरिनेशनसाठी. नंतर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर ठेवूया. त्यानंतर आपण ऍड करणार आहोत थोडं दही. सोयराच्या चिकनमध्ये थोडीशी हळद. आपण मीठ, मी सोयराला मीठ देत नाही कारण की डॉक्टरांनी पण अलाउड नाही केलंय आणि लहान मुलांना मीठ is not safe, so म्हणून मीठ त्यांना देऊच नका. ह्याच्यामध्ये सोयराच्या ह्याच्यामध्ये मी फक्त हळद टाकते आणि टेस्टला थोडीफार धने पावडर, ती पण एकदम किंचित, आणि जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर. सो हे छान आता आपण मिक्स करून घेऊया. थोडंसंच पाणी ऍड करायचं आपल्याला, जास्त नाही. स्वतः ह्याच्या आपण छान चार पाच शिट्या होऊन द्यायच्या, म्हणजे की छान सगळं काही पाण्यामध्ये उतरेल. स्वतः ह्याच्या शिट्या होऊ द्या, आपण तोपर्यंत आपल्या चिकनला फोडणी देऊया. सो इथे आपण कढई धुवून घेतली. आता इथे तापवते मी कढई. एकदा कढई तापली की आपण त्याच्यामध्ये तेल ऍड करणार आहोत. आता आपण थोडं तेल ऍड करतोय. तेल तापलंय, आपण जिरे टाकूया थोडे. आपण मॅरिनेशन मध्ये जिरं टाकलं होतं, सो म्हणून आपण हे थोडंच टाकणार आहोत. इथे चार ते पाच तुम्ही काळी मिरी घेऊ शकता आणि लवंग, एक चक्री फूल आणि मोठी वेलची, ठेचलेलं लसूण टाकायचा आहे.
Two minute show you. अद्रक.
छान अद्रक लसूण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, लसूण ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर मग आपण सर्व मॅरिनेटेड chicken आपण तेलामध्ये ॲड करणार आहोत. आणि इनिशियली फार मिक्स नाही करायचं आहे, जसं आहे तसं ठेवायचं आहे, सो that की त्याला खूप छान कोटिंग येतं. आणि नंतर हळूहळू थोडं थोडं तुम्हाला मिक्स करायचं आहे. आणि प्लीज लक्षात ठेवा की आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलंय, सो तुम्हाला ह्याच्यावरती झाकण नाही ठेवायचं आहे. झाकण ठेवलं तर ह्याला खूप जास्त पाणी सुटेल, तर आपल्याला Without पाणी हे शिजवायचं आहे आणि खूप कमी ग्रेव्हीमध्ये. सो तुम्हाला हे वारंवार चेक करत राहायचं आहे की खाली लागलं तर नाही आहे ना. सो म्हणून प्रत्येक पाच ते दहा मिनिटानंतर येऊन थोडं हलवत राहायचं आहे.
आता छान chicken शिजलंय, हे आणि पाणी आपण काढून घेऊया. आणि ह्याच पाण्यामध्ये आता आपल्याला मी हा तांदूळ धुवून ठेवला आहे, सो मग हा तांदूळ आपण ह्यामध्ये ऍड करून शिजवून घेऊया.
सो इथे आपलं chicken रेडी झालं आहे आणि हे ताट मी सुमितसाठी वाढलंय. त्याने जेवण केलं, त्याला खूप जास्त आवडलं chicken. त्यानंतर मी सोयराला भरवलं आणि मग तिला झोपवलं. खूप मुश्किलीने झोपली ती. मग म्हटलं आपणही जेवून घेऊया आणि फटाफट किचन आवरून घेऊया, कारण की ती जितक्या वेळ झोपते तितक्या वेळातच मला कामं पटापट आवरावी लागतात, कारण की ती उठल्यानंतर मला खरंच काही करून देत नाही. ॲक्च्युली आमच्याकडे भांड्यासाठी पण एक ताई यायच्या, पण त्यांना काही काम आलं सो त्यामुळे त्यांना जावं लागलं. आणि दुसरं कोणाला ठेवायचं तर त्यांना आमचे टायमिंग्स पटत नाही आहेत. आमच्याकडे लादी आणि डस्टिंगसाठी तर आहेत, पण त्यांना वेळ नाही आहे भांडीसाठी. तर म्हटलं दोन वेगळ्या जणांना वेगळ्या वेगळ्या टायमिंगवरती बोलवणं सोयरासाठी थोडं इन्कन्व्हिनियंट होतं, कारण की मग तिची झोपमोड होते, तिचं रुटीन पुन्हा हे होतं, कारण की सर्व काही तिचं अंघोळ जेवणाचे टायमिंग्स डिस्टर्ब होतात. सो म्हणून मग ठरवलं की आपणच मॅनेज करूया. असं फास्ट फॉरवर्ड स्पीड आपल्या रिअल लाईफमध्ये असतं तर किती बरं झालं असतं ना, कामं इतक्या स्पीडने पटापट झाली असती, मग काय मज्जाच झाली असती.
हॅलो, तर आता संध्याकाळ झाली आहे. सो आता आपल्याला आमंत्रण आलं आहे बी विंगमधून दातीर काकींकडून. तिथे आपण चाललो आहोत हळदी कुंकूला. आला होता की जाऊ नये म्हणून, त्या इथे नाही आहेत तर मग ॲटलिस्ट मी तरी जाऊ, कारण की आई असल्या की कसं आई जातात सगळीकडे, बाळामुळे एवढं मला पॉसिबल होत नाही. सो आता आईने सांगितलंय जाऊ नये, कारण की माझे बरेच चुकतात हळदी कुंकू, पण यावेळेस म्हटलं जाऊन येऊया. सो अशी मी सिम्पल रेडी झाली आहे. हा ॲक्च्युली माझा डोहा जेवणाचा ड्रेस आहे. तुम्ही जर माझा तो ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजलंच असेल. सोयराला पण इथे छान रेडी केलंय आम्ही, छान क्यूट क्यूट पोणीज सुद्धा बांधले आहेत. तर मग पटकन जाऊन येते हळदी कुंकूला आणि पुन्हा आपण भेटू.
जय जय बाप्पा. शोयो जय जय बाप्पा ना, जय जय बाप्पा. कुठे चाललं सोना तू? गुमी गुमी करायला.